आज गोगावले यांचा गेल्या नियोजित दौरा ठरला त्याप्रमाणे दौरा अतिशय नियोजित सुव्यवस्थित चालू होता आणि या ठिकाणी नागरिक हे शिवसेना भवन येते त्यांच्या अडी अडचणी घेऊन सन्मान्य मंत्री महोदय यांना भेटायला आले होते याच वेळेस बाजार समिती निवडणुकीच्या धर्तीवरती दोन्ही आमदार सुभाष बाप्पू देशमुख आणि विजय मालक देशमुख हे देखील येऊन सन्मान्य पालकमंत्री यांची भेट घेतली आणि यानंतरचा पुढील दौरा हा प्रशासकीय जे आपले नियोजन भवन बैठक त्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी भरतशेठ हे तिथून पुढं जाणार होते टाईमशीर व्यवस्थितरित्या हा दौरा हा चालू असताना काही समाजात काही पक्षातून जे ज्यांची हकालपट्टी झाले ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली ज्यांनी महायुतीशी गद्दारी केली अशा लोकांनी या ठिकाणी दहा ते पंधरा जण टोळके आले आणि त्यांनी भरतशेठ समोरच रावीची भाषा त्यांनी सुरुवात केली आणि एक प्रकारचं चांगल्या दौऱ्याला नागरिक या ठिकाणी हजारो उपस्थित होते त्यांचे प्रश्न हे भरतशेठ सोडवत होते अशा टायमाला एक मीडियाच्या समोर किंवा एक जनतेसमोर एक चुकीचा मेसेज जावा आणि हे दौरा या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न जे स्वतःला एक स्वतः स्वयंभोषित पदाधिकारी म्हणून समजतात अशा लोकांनी केलेलं आहे याबद्दल आम्ही त्याबद्दल प्र पक्षाच्या वरिष्ठांना आणि पोलीस प्रशासनाला याबद्दल कळवलेलं आहे माझी पदाधिकारी शहर प्रमुख आहेत ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अशा अनेक सोबतच्या त्यांच्या जवळच्या टोळक्यांनी अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी गडूळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे मनोज शेजवाल हे विधानसभेमध्ये आडम असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा दिला यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी झालेली आहे ते सावंत समर्थक म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतात आणि सावंतांनी या अगोदर एक कोकणातून येऊन हे मंत्री या ठिकाणी किंवा को, कोकणातून येऊन जर एखाद्याने पश्चिम महाराष्ट्रात आमच्या जिल्ह्यामध्ये ढवळाढवळ करू नये असं स्टेटमेंट तानाजी सावंतांनी आधी दिलं होतं आणि त्यांचे हस्तक आज भरत गोगावले आलेले असताना त्यामुळे जाणून बुजून या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला नाही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते भरत शेटच्या बाजूलाच मी होतो परंतु त्या ठिकाणी शिविगाळ करण्याचा प्रयत्न ढकलाढकली करण्याचा प्रयत्न एकंदरीत पक्षाच्या शिस्त ज्यांना माहीत नाही अशी लोक या ठिकाणी गोंधळ घालण्याचा जाणून बुजून सावंतांच्या इशारावर नाचणाऱ्या या ठिकाणी सावंत गटाचं काम करणाऱ्या लोकांनी हे केलेलं आहे